आजसुद्धा जे कंत्राटदार आहेत ते नेक्सस घेऊन कशा पद्धतीने कंत्राट मिळवतात जे ताजं उदाहरण म्हणजे परिमंडळ पाच आणि परिमंडळ सहा इथे जे आपले रस्त्याकडचे जे नाले होते किंवा जे वेगवेगळे छोटे छोटे नाले आहेत त्याच्या दुरुस्तीसाठी दोन वर्षासाठी महानगरपालिकेने निविदा झाली. E S four eighty nine या परिमंडळ पाचमध्ये ज्या पाच कंपन्यांनी भाग घेतल्या त्यापैकी दोन कंपन्या ह्या अपात्र ठरल्या आणि त्या दोन कंपन्या ज्या अपात्र ठरल्या होत्या त्या ई एस फोर नाईन्टी या निविदेमध्ये पात्र ठरल्या. खरं पाहिलं तर स्वस्तिक आणि हर्षिल नावाच्या ज्या दोन कंपन्या पात्र ठरल्या आहेत त्यांच्या जो व्यावसायिक त्यांनी जे कागदपत्र जमा केली आहेत ते निश्चितपणाने त्याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. अन्यथा एकीकडे अपात्र दुसरीकडे पात्र कशी ठरतील? या बाबतीमध्ये महापालिका आयुक्तांना पत्र पाठवून मागणी केलेली आहे की याची चौकशी करून कारवाई करावी. आमच्या पत्रानंतर स्वस्तिक आणि हर्षिल यांनी जे मायनस साठ टक्क्यामध्ये काम करत होतं त्यांनी निगोशिएशन करून त्याला मायनस तेरा केलं आणि दुसरीकडे मायनस अठरामध्ये काम होत आहे. खरं पाहता अशा कामाची गुणवत्ता कशी राखणार, ते काम पूर्ण होईल का, ही सर्वात मोठी शंका निर्माण होते. आमची आयुक्ताकडे एवढीच मागणी आहे की चौकशी करावी आणि या निविदा रद्द करत पुनश्च चांगल्या पद्धतीने निविदा काढण्यात याव्या.